नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज एक वेगळा विषय घेऊन मी आपल्यासमोर आलो आहे. तो विषय म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांचं असलेलं जुना पेन्शनसाठीचं आंदोलन. गेल्या अनेक दिवसापासून सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजना लागू करा यासाठी आंदोलन करत आहेत, परंतु त्यांची दखल आत्तापर्यंत कुणीही घेतलेली नाही. अनेक सरकार आले गेले आणि काल तर असा कळस झाला की मला काय प्रतिक्रिया द्यावी याच्याबद्दल डोकं सुन्न झालं की काय काय नेते आहेत, काय काय वृत्ती आहे. काल न्यूजवर पाहत असताना नेत्यांची भाषणं आम्ही पाहिली. अरे थोडे तरी नीतिमत्ताला जागा. ज्यांनी पेन्शन बंद केली, ज्यांनी जुनी पेन्शन योजना बंद केली, तेच नेते आता म्हणत होते सुरू करत होतो आम्ही म्हणून. अरे ह्याच्यापेक्षा सत्तेसाठीचा लाचारपणा किंवा लाजीरवाणी गोष्ट कोणती असू शकते सांगा. कोणी बंद केली जुनी पेन्शन योजना? कोणाचं सरकार होतं त्यावेळेस? मग आता हे एवढे मोठे हात वर करू करू कसे सांगायलेत की आम्ही तुमच्यासोबत आहेत, आणि मग कर्मचाऱ्याची पेन्शन बंद करून तुम्ही तुम्हाला पेन्शन सुरू करून घेतलं, याला काय म्हणायचं आहे सांगा? बोला ना, याची उत्तरं द्या ना आधी. का नुसतं टाळ्या मिळवायच्या सभेमध्ये? तेवढं सोपं असतं, जोरात बोललं थोडं की टाळ्या मिळतात, कुणी टाळ्या वाजवितं. अरे पण त्याच्या मागचं सत्य काय आहे हे घ्या ना जाणून. थोडा अंतर्मुख व्हा, थोडं आत्मचिंतन करा की तुम्ही कोणत्या थराला चाललात आता. कशामुळं कर्मचाऱ्याला वंचित ठेवलं पेन्शनपासून, कशामुळं सांगा? खूप तिजोरीवर भार पडत होता तुमच्या, नाही का? आणि आता तुम्हाला लाखो रुपये पेन्शन आहे ते, त्याला कोण जिम्मेदार आहे? तो पैसा कोणाचा आहे? तो का वरून आकाशातून पडायला आहे का पैसा तुमच्या पेन्शनसाठी? आणि मग कर्मचाऱ्यांनी काय घोडं मारलं? जन्मभर ज्यानं नोकरी करायची त्यानं वंचित राहायचं, आणि तुम्ही एकदा निवडून आले की झाले मालक तुम्ही. वा वा रे वा, मस्त आहे. तर मी हाच विषय घेऊन आज तुमच्यासमोर आलो आहे. विषय आहे जुन्या पेन्शनचा आणि शीर्षकही तेच आहे की विषय जुन्या पेन्शनचा. जुन्या पेन्शनसाठी सरकारी कर्मचारी पुन्हा आंदोलन करू लागलेत. जुन्या पेन्शनसाठी सरकारी कर्मचारी पुन्हा आंदोलन करू लागलेत आणि पोळी भाजणारे त्यांच्यात जाऊन वेगळीच हवा भरू लागलेत. हे पोळी भाजणारेच आहेत हे. हे जे भाषणं ऐकले ना काल, हे पोळी भाजणारे.
दुसरं काही नाही. यांना कुठलाही प्रसंग आला की आपलं कसं भाजल त्याच्यावर याचा विचार करायचा. आणि म्हणून जुन्या पेन्शनसाठी सरकारी कर्मचारी पुन्हा आंदोलन करू लागलेत आणि पोळी भाजणारे त्यांच्यात जाऊन वेगळीच हवा भरू लागलेत. सत्ता होती तोपर्यंत कुणीच याकडे डुंकूनही पाहिलं नाही. सत्ता होती तोपर्यंत कुणी याकडे डुंकूनही पाहिलं नाही आणि आता म्हणतात आम्ही लागू करू, पण हातात काहीच राहिलं नाही. ज्यांचा कायदेशीर हक्क आहे त्यांनाच इथे पेन्शन नाही. ज्यांचा कायदेशीर हक्क आहे त्यांनाच इथे पेन्शन नाही आणि पुढाऱ्यांनी आपली सोय केली त्यांना कसलंच टेन्शन नाही. सरकारे आली आणि गेली, कर्मचारी आशेवर जगत आहेत. सरकारे आली आणि गेली, कर्मचारी आशेवर जगत आहेत आणि प्रत्येक वेळी आंदोलने करून नेत्यांच्या हाताकडे बघत आहेत. एकदा निवडून येणारा इथे जन्मभर बसून खात आहे. एकदा निवडून येणारा इथे जन्मभर बसून खात आहे आणि जन्मभर नोकरी करणारा मात्र चोर ठरवला जात आहे. सभेत टाळ्या मिळवणाऱ्यांनो थोडं तरी खरं वागा. सभेत टाळ्या मिळवणाऱ्यांनो ऐका, सभेत टाळ्या मिळवणाऱ्यांनो थोडं तरी खरं वागा आणि जुनी पेन्शन कुणी बंद केली हे आधी सर्वात सभेत सांगा. सभेत टाळ्या मिळवणाऱ्यांनो थोडं तरी खरं वागा आणि जुनी पेन्शन कुणी बंद केली हे सभेत आधी सर्वांना सांगा. केवळ सत्तेसाठी काही नेते निव्वळ बाता हाणत आहेत. केवळ सत्तेसाठी काही नेते निव्वळ बाता हाणत आहेत आणि जुनी पेन्शन ज्यांनी बंद केली तेच सुरू करा म्हणत आहेत. जुनी पेन्शन ज्यांनी बंद केली तेच सुरू करा म्हणत आहेत. आता चलवाचलवी बस झाली. आता चलवाचलवी बस झाली, नंतर तुमचे खिसे भरा. आता चलवाचलवी बस झाली, नंतर तुमचे खिसे भरा आणि आधी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन जशीच्या तशी लागू करा. आधी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन जशी त्या तशी लागू करा. माझं आजचं हे काव्य, माझी आजची ही कोपरखिळी, माझं आजचं हे वास्तव आवडलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.